गणेशमूर्तीची दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या किंवा पूजास्थळाच्या ईशान्य दिशेला म्हणजेच ईशान कोपऱ्यात गणेशाची मूर्ती स्थापित करणे खूप शुभ आहे. ही दिशा ज्ञान आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानली जाते. या ठिकाणी गणेशमूर्ती ठेवल्याने घरात सुख, शांती आणि संपत्ती वाढते. तसेच गणेश चतुर्थीला पूजा करताना भक्ताने पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. ही दिशा ज्ञान आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. असे केल्याने पूजेचे फळ अनेक पटीने वाढते. पूजेसाठी उपयुक्त साहित्य. गणपती पूजेत लाल फुले, दुर्वा, मोदक आणि सिंदूर यांना विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार दुर्वा आणि मोदक हे गणपतीचे आवडते पदार्थ आहे. त्यामुळे त्यांच्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. मूर्तीचे स्वरूप आणि मुद्रा. धार्मिक श्रद्धा अशी आहे की गणपतीची बसलेली मुद्रा मूर्ती घरात ठेवणे सर्वोत्तम आहे, कारण ती स्थिरता, शांती आणि कौटुंबिक समृद्धीचे प्रतीक आहे. त्याचवेळी व्यवसायाच्या ठिकाणी उभ्या मुद्रा असलेली मूर्ती नफा आणि सतत प्रगती दर्शवते. मूर्ती निवडताना हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की घरात फक्त डाव्या बाजूला झुकलेली सोंड असलेली मूर्ती स्थापित करावी. ती सुख आणि समृद्धी प्रदान करणारी मानली जाते. दिवा आणि पाण्याचे ठिकाण. गणपती पूजेच्या वेळी दिवा नेहमी आग्नेय दिशेने ठेवणे शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे पूजास्थळी ठेवलेला पाण्याचा कलश ईशान्य कोपऱ्यात असावा. ही व्यवस्था धार्मिक आणि वास्तू दोन्ही दृष्टिकोनातून फायदेशीर मानली जाते आणि त्यामुळे पूजेचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो.